रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे यांचे रवींद्र मिनी स्टोअर आपल्या सेवेत. खास दिवाळीनिमित्त सर्व मिनी स्टोअरमध्ये पन्नास टक्क्यांपर्यंत डिस्काउंट तसेच भरपूर व्हरायटीची धूम. आजच जवळच्या रवींद्र मिनी स्टोअरला भेट द्या. तोच दर, तीच सेवा. रवींद्र मिनी स्टोअरचा माल कोणत्याही शाखेमध्ये चेंज करू शकता.
टाकवडे-जांभळी रस्ता त्वरित करावा, वाहनधारकांसह नागरिकातून होत आहे मागणी. टाकवडे ते जांभळी रस्ता जेसीबीने उकरून रस्ता करण्याचं काम सुरू आहे. रस्ता उकरल्यामुळे खडी पसरली आहे, त्यामुळे रस्त्यावरून जाताना वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन जावं लागत आहे. संबंधितांचं या रस्त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याने नागरिक व वाहनधारकात तीव्र संताप व्यक्त होत आहे. टाकवडे ते जांभळी रस्ता जेसीबीने उकरून रस्ता करण्याचं काम बऱ्याच दिवसापासून सुरू आहे. रस्ता करण्यासाठी खडी फोडून ठेवली आहे. एकीकडे खडीचे ढीग तर दुसरीकडे उकरून ठेवलेल्या रस्त्यामुळे खडी रस्त्यावर पसरली आहे. त्यामुळे या रस्त्यावरून जाताना वाहनधारकांना तारेवरची कसरत करत जावं लागत आहे. याचा नागरिक व वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याकडे संबंधितांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचं चित्र येथे दिसून येत आहे. टाकवडे ते जांभळी रस्ता तीन किलोमीटरचा आहे. या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले होते. त्या ठिकाणचा रस्ता जेसीबीने उकरून रस्त्याचं काम सुरू आहे. जांभळी हद्दीतील रस्ता पूर्ण केला आहे, पण टाकवडे हद्दीतील रस्त्याचं काम संथगतीने सुरू आहे. सध्या साखर कारखान्याचा हंगाम सुरू असल्यानं उसाने भरलेले ट्रॅक्टर याच रस्त्यावरून जात असतात. चारचाकी वाहने जात असताना समोरच्या वाहनधारकांना थांबावे लागत आहे. तसेच या रस्त्याचा चारचाकीसह दुचाकी चालकांनाही नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावरून जाताना दुचाकी चालकांचे किरकोळ अपघातही झाले आहेत. फोडून ठेवलेल्या खडीमुळे गाडीचे टायर फाटण्याचे प्रकारही घडत आहेत. या सर्व प्रकाराचा संबंधितांनी गांभीर्याने विचार करून रस्ता त्वरित करावा अशी मागणी वाहनधारकांसह नागरिकातून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी टाकवडेहून प्रकाश चव्हाण.